या नवरात्रात बनवूया उपवासाची मस्त अशी चमचमीत रेसिपी. यासाठी आपल्याला साबुदाणा भिजवायची गरज नाहीये किंवा बटाटे सुद्धा उकळायची गरज नाहीये. अगदी झटपट बनणारा हा नाश्त्याची रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे हा बारीक साबुदाणा घेतलेला आहे, अर्धा वाटी हा साबुदाणा घेतलेला आहे आणि सर्वात आधी आपण याला छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे मी हा साबुदाणा जो आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण याचं पाणी जे आहे ते काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर आपण जोपर्यंत बाकी तयारी करू तोपर्यंत आपल्याला हा साबुदाणा जो आहे तो गरम पाण्यात टाकून ठेवायचा आहे. तर आता पाणी टाकून ठेवलेलं आहे, आपण याला साईडला ठेवून घेऊया. आणि एका कढईमध्ये 1 चमचा मी इथे तूप टाकलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता इथे 1 वाटी मखाणे घेतलेले आहेत आणि मखाणे आपल्याला तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. तर थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत आपण याला परतून घेऊयात. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटात हे चांगले क्रिस्पी होणार. तर इथे बघू शकता मखाणे आपले चांगले असे परतून झालेले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकायचा आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे परत इथे तुपाचा वापर करू शकता. तेल टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे परतून घेणार आहे. तर मी इथे अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे सुद्धा आपल्याला चांगले असे परतून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे शेंगदाण्याचा कूट सुद्धा वापरू शकता, पण हे जे शेंगदाणे तळलेले असतात ना ते खायला खूप छान लागतात. तर बघू शकता शेंगदाणे आपले चांगले असे तळून झालेले आहेत. आता याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच तेलामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. सोबतच थोडंसं किसून घेतलेलं आलं घेतलंय आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता हे 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेला बटाटा घ्यायचा आहे. तर एक मोठा साईजचा बटाटा मी या पद्धतीने बारीक असा कट करून घेतलेला आहे. तर बारीक कट केल्यामुळे हे जास्त शिजायला वेळ लागत नाही, तर त्याच्यामुळे हे मी छोटे साईजचे कट करून घेतलेले आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही इथे उकडलेला बटाटा सुद्धा वापरू शकता. तर तेलामध्ये छान असं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर जितकं आपल्या रेसिपीला लागणार आहे तितकं मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि परत याला छान असं परतून घेऊयात. मीठ टाकल्यामुळे बटाटे लगेच शिजतात. बटाटा आपला चांगला परतून झाला की याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टमाटर टाकायचा आहे. सोबतच इथे थोडंसं मी लाल तिखट टाकत आहे. लाल तिखट म्हणजे हे तेज नाहीये, फक्त याने कलर छान येईल आणि याला सुद्धा छान असं परतून घेऊयात.
तर आता हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण याला 2 मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे बटाटे आणि टमाटर जे आहेत ते आपले अजून थोडेसे सॉफ्ट होतील. तर इथे मी फक्त 2 ते 3 मिनिटंच याला झाकून ठेवलं होतं. आता याला बघून घेऊयात. परत त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साबुदाणा घालणार आहे. तर जो आपण साबुदाणा गरम पाण्यात टाकून ठेवला होता तो याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर पाण्यासोबतच मी हा साबुदाणा याच्यामध्ये टाकला आहे, कारण आपण एक पाणी जे धुवून काढून घेतलेलं होतं त्याच्यामुळे हे पाणी जे आहे ते चांगलंच होतं. आता याला छान असं मिक्स करून घेतलं की आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी 1 वाटी पाणी परत टाकलेलं आहे, कारण आपला साबुदाणा जो आहे तो आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण याला झाकून ठेवून देऊयात. तर मी इथे 4 ते 5 मिनिटं हा साबुदाणा जो आहे तो शिजवून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता साबुदाणा आपला मस्त असा ट्रान्सपरंट झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे मखाणे भाजून ठेवले होते ते टाकून घ्यायचे आहेत. सोबतच जे शेंगदाणे तळले होते ते सुद्धा याच्यात टाकून घेऊयात. यासोबत 1 चमचा मी इथे साखर घेतलेली आहे आणि अर्धा निंबाचा रस टाकायचा आहे. तर याची टेस्ट जी आहे ते मस्त अशी आंबट, तिखट आणि हलकीशी गोड लागणार, खूप जास्त गोड होणार नाही, पण चवीला खूप छान लागतं. तर एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर साबुदाणा जर भिजवायला वेळ नसेल किंवा विसरला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तर फक्त 1 चमचा तेलात मस्त अशी ही हेल्दी आपले हे नाश्ता तयार झालेला आहे. जर कोथिंबीर खात असाल तर वरून कोथिंबीर टाकून घेऊयात. जर उपवासाला जर तुम्हाला कोथिंबीर नसेल चालत तर तुम्ही याला स्किप सुद्धा करू शकता. तर ही थोडी थंड झाली ना तर अजून ही घट्ट होते. तर बघू शकता मस्त आपला हा नाश्ता जो आहे उपवासाचा तयार झालेला आहे. एकदम हेल्दी आणि एकदम पौष्टिक आहे खायला. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर इथे कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे आणि अजिबात पातळ नाहीये किंवा घट्ट नाहीये, एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.